आपण जर महाराष्ट्राचं सुद्धा बजेट बघितला ॲग्रिकल्चरच्या संदर्भामध्ये तर आपल्याला असं दिसून येईल की मुख्यत्वे करून इनपुट कॉस्ट कमी करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. जेव्हा आपण वीज बिल माफ करतो याचा अर्थ की आपल्याला ती इनपुट कॉस्ट करा कमी करायची आहे किंवा शेतकऱ्यावरती जो जो भर पड जो एक्स्ट्रा भर पडणार आहे खर्चाचा तो कमी करायचा आहे किंवा आपण सौर ऊर्जा, अल्टरनेटिव्ह ऊर्जा डेव्हलप करतो, त्यामुळे आपल्याला विजेच्या बिलापासून मुक्ती, अशा बऱ्याच गोष्टी. किंवा आपण जलयुक्त शिवार म्हणतो, महाराष्ट्राचा संपूर्ण भाग बघितला आपण, पूर्ण महाराष्ट्रामध्ये साठ ते सत्तर टक्के भाग हा पाण्याची टंचाई असणारा भाग आहे. हे जर आपण बॅकग्राऊंड लक्षात घेतलं तर जसे जलयुक्त शिवार टू ह्याची का गरज आहे हे आपल्या लक्षात येईल. त्यामुळे ह्या बजेटमध्ये सुद्धा जे बेसिक गोष्टी आहेत महाराष्ट्रामध्ये त्या बेसिक गोष्टींना हात घालायचं काम ह्या बजेटने केलेलं आहे, जेणेकरून की ग्राउंड लेवलला त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप होईल, ग्राउंड लेवलला सप्लाय चेन डेव्हलप होईल, इरिगेशन असेल, वॉटर असेल, इलेक्ट्रिसिटीचे प्रॉब्लेम्स असतील, ते सगळे ॲड्रेस करून अल्टिमेटली एक agro industry processing mechanism develop होईल, जेणेकरून व्हॅल्यू ॲडिशन पण होईल, जेणेकरून एक्सपोर्ट पण होईल आणि याचा अल्टिमेटली शेतकऱ्याच्या इन्कमवरती परिणाम होईल. अशा प्रकारचा एक मोठा विचार आपल्याला या महाराष्ट्राच्या आर्थिक ब- आर्थिक बजेटमध्ये शेतीच्या बाबतीमध्ये झालेला दिसून येईल.